आज आपण मऊ लुसलुशीत आणि अगदी झटपट गरमागरम सकाळच्या नाश्त्यासाठी कांदे पोहे कसे बनवायचे ते बघणार आहोत. आता तुमच्यापैकी बरीच जण म्हणतील कांदे पोहे बनवायला खूप जास्त सोपं आहे, मग यामध्ये विशेष काय? अहो विशेष असं काही नाही, पण कधी कधी काय होतं माहितीये का, कांदे पोहे बनवल्यानंतर एक 10-12 मिनिटातच ते कडक होतात किंवा खूप जास्त तेलकट होतात, अगदी खावेसे वाटत नाही. मग ह्या सगळ्या गोष्टी होऊ नये म्हणून छोट्या मोठ्या टिप्स तुमच्यासोबत मी शेअर केलेल्या आहे. पोहे अगदी 5-6 तास चांगले मऊ राहण्यासाठी किंवा छान चवदार होण्यासाठी कोणत्या टिप्स वापरायच्या? आपल्या बऱ्याचशा महिला असतील, बऱ्याचशा ताया असतील, स्वतःच्या कुटुंबाला हातभार लागण्यासाठी छोटा मोठा नाश्ता सेंटरचा बिझनेस करत असतात. मग त्यांच्यासाठी जर जास्त प्रमाणात हे कांदे पोहे अगदी 5-6 तास चांगले मऊ राहण्यासाठी आणि छान चवदार होण्यासाठी कोणत्या टिप्स वापरायचे, जास्त प्रमाणात कांदे पोहे बनवण्यासाठी कांदे किती घ्यायचे, कोथिंबीर, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या किती घ्यायच्या आणि हे सगळे बनवलेले कांदे पोहे तुम्हाला विकायचे असेल तर कोणत्या भावात विकायचे, साधारण.